किती क्यूट आणि एवढा सुंदर.
ए थांब मावशी, दे वाटा मला एक. अर्नाळ्याची मच्छी आणलेली आहे मी आमच्याकडून. आता श्रावण महिना सुरू झाला आहे, स्वस्त मच्छी भेटते. ताजे ताजे बोंबील आहेत. वाव, एक अख्खी पाटी मिळाली मला, स्वस्त आणि मस्त. हे पन्नास रुपयाची एवढी करंदी आणि शंभर रुपयाचे ताजे ताजे.
Yeah.
अय्या म्हणून मस्त फिश मिळाले ना आपल्याला मम्माच्या अर्नाळ्यातून, गावातून.
मम्मी, मम्मी, हे काय?
हे प्रॉन्स आहेत छोटे, हे बोंबील आहेत,
हे काय? हे
बोंबील आहेत, मुके बोंबील. किती दिवस झाले मी खाल्ली नाही आहे मच्छी, एक महिना झाला असेल. करंदी आता नाही करणार आहे, मी काढून ठेवते संडेला. ताजं ताजं मावर बोंबील करणार साफ करणार का?
हा.
हा हा तुझा डब्बा येतो बेटा.
हे बाबा, मम्मी, हे बाबा, मम्मी,
चला बोंबील साफ करूया. किशोर कामाला आहे, किशोरला मी मिस करते. तो घरी असला का माझा व्हिडिओ काढतो. आज मलाच माझा व्हिडिओ काढायला लागलेला आहे. तो असेल तर बरा पडतो, हे असं मोबाईल लावायची वगैरे गरज नाही लागत. मिस you Kisu. झालेला बोंबील साफ मस्त. दुसरा मस्त मच्छी खायला मज्जा येते साफ करायला.
मम्मी, पी.
हो, अर्नाळ्याच्या बाहेर सगळ्याकडे कोळी लोक साफ करून देतात बाहेरच्यांना, पण आमच्या गावात नाही साफ करून भेटत. आम्हीच घ्यायची, आम्हीच साफ करायची. फक्त कोणत्या कोणत्या मोठ्या मोठ्या मच्छी असतात त्या फक्त कापून देतात. मुशी वगैरे असं काय कठीण असेल तर साफ करतात, बाकीचे नाही काय साफ करत. प्रॉन्स छोटे मोठे आम्हीच साफ करायचे, घ्यायचे आणि आमच्या साईडला घ्या आणि तुम्हीच साफ करा आणि खा. बाकीच्या साईडला साफ करून आयतं भेटतं, पण बाकीच्या साईडला आयतं भेटतं ना ते एवढी मच्छी खास नसते. म्हणून आता मी इथे विरारमध्ये पण आमच्या बाजूलाच बिल्डिंगच्या खाली बसतात मच्छीवाल्या, पण त्यांच्याकडची मच्छी मी घेऊन बघितली, कधी बाय चान्स चांगली निघाली तर नाही तर नक्की चार चार पाच पाच दिवसाची फ्रीजमध्ये ठेवलेली असते, नासलेली असते. एक दोन वेळा तर घेऊन पस्तावले मी, उपाशी राहिले आणि दुसरं जेवण बनवायला लागलं. एवढे बेकार भाजी केल्यावर लागायला लागली भाजी, नासलेली मच्छी होती. म्हणून मला आमच्या अर्नाळ्याचीच आवडतात, स्वस्त मस्त आणि ताजी असते. चला एकदाची माझी मच्छी साफ करून झालेली आहे. हे मस्त आंबट तिखट कालवण करणार आहे आणि हे फ्राय करायला. स्वच्छ बोंबील धुवून झालेले आहेत. ह्याच्यातले फ्राय करायचे आहेत ते मी बोंबील बाजूला काढते, कारण फ्राय मी रात्री करणार आहे. आत्ता फक्त भाजी करते, आंबट तिखट रस्सा.
चिंच अशी बोंबलात थोडंसं पाणी टाकून अशी करून घ्यायची, म्हणजे बोंबलाला जास्त वास येत नाही. चला, बोंबलाचं मस्त आंबट तिखट मी आता करणार आहे आणि सर्व साहित्य मी कापलेलं पण. बोंबलाचं आंबट तिखट करा माझ्या पद्धतीने. आंबट तिखट करते बोंबलाचं, फक्त पाच मिनिटात होतं. बघा आता मी कशी करते आणि एवढं यमी मस्त होते ना, झणझणीत. हे कच्च्या तेलात हे सगळे बोंबील टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्याच्यात आलं लसूण आणि मिरच्या टाकायच्या. आता हळद, मसाला तुम्हाला जेवढा पाहिजे तिखट तेवढा तुम्ही टाकू शकता. मला तिखट लागतो म्हणून मी तिखट बनवते जास्त टाकून, तुम्ही तुमच्या प्रमाणात घ्या. मीठ, बस. आता एक फक्त उकळ काढायची पाच मिनटं. हा झालं आपलं आंबट तिखट बोंबलाचं. आता थोडं पाणी टाकायचं, तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तुम्ही तेवढं टाका, मला जेवढं पाहिजे तेवढं मी टाकलं. आता तीन चाळीस झालेले आहेत, पंचेचाळीसला भाजी तयार पाच मिनिटात. रात्रीसाठी रस्सा करून ठेवत आहे आणि रात्री बोंबील फ्राय कर. मेनू स्टाईल पाच मिनिटात होणारा झणझणीत बोंबलाचा आंबट तिखट रस्सा तुम्ही पण करून बघा. मस्त रस्सा, वास किती सुंदर सुटलेला आहे. चला, वाव, बोंबलाचा आंबट तिखट रस्सा. हे बघा मित्रांनो, जास्त भाजी उकळवायची नाही आहे कारण बोंबील एकदम नाजूक नरम असतात, म्हणून जास्त उकळवलं, जास्त वेळ ठेवली भाजी करायला तर ती बोंबील फुटणार. हे म्हणून मला अर्नाळ्याचीच फिश आवडतात, ताजे आणि स्वस्त मस्त. ही पद्धत माझ्या आईची आहे, मला आईची पद्धत आवडते, मस्त यमी यमी लागते म्हणून मी आईसारखं बनवते. मस्त ताजे ताजे आता मी बोंबील फ्राय करणार आहे, यमी. तवा मस्त गरम झाला पाहिजे आणि तेल एकदम गरम झालं पाहिजे, नंतरच टाकायचे फ्राय करायला बोंबील. वाव, आज जाम मज्जा येणार आहे. जाम भारी ताजे ताजे बोंबील भेटलेले आहेत, नाहीतर एकदम फ्रेश कधी कधी भेटत नाही.
कितीला मिळाले?
मी सांगितलं व्हिडिओमध्ये, मी काढलं तेव्हा. त्याच्यात हळद, मसाला, काश्मीरी लाल आणि मीठ आणि हे मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूणचं वाटण आहे.
टा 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 टा. ए मनूवर घे. ला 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 ला.
वाव, एवढे जबरदस्त लागणार आहेत ना.
वा,
मला तर असं वाटले कधी खाईन मी.
श्रावणातली मासे, मजाच मजा.
हा एवढा भारी वास सुटलाय, कधी खायला अशी चव आली मला जाम. वास आणि एवढा सुंदर. तुम्ही पण माझ्या पद्धतीने करून बघा असे बोंबील फ्राय एक नंबर लागतात.
हम्म.
वाव वाव,
एक नंबर.
ला फ्राय झालेले आहेत. हा बंद करा. मस्त हा मसाला खालचा लागलेला मला जाम आवडतो. हा खूप टेस्टी असतो, माझा तर जाम फेवरेट आहे. त्याच्याने एवढी टेस्ट वाढते ना.
हम्म.
किशोरचा आणि माझा फेवरेट आहे हा मसाला. मस्त गरम गरम भात आणि एका साईडला बोंबलाचा आंबट तिखट रस्सा मला जाम आवडतो.
हम्म.
वाव, मस्तपैकी तयार झालेलं आहे bombil fry Minu style.
Wow, garnishing.
Wow Kisu, किती क्यूट आणि एवढा सुंदर वास येतोय ना.
Rassa bombil, fry bombil.
आंबट तिखट रस्सा.
आंबट तिखट रस्सा बोंबलाचा आणि बोंबील फ्राय. माझ्या आई पण भारी बनवते हा हे. हे तिच्याच पद्धतीने मी बनवले, मला तिची पद्धत आवडते. तर बोंबील खातोय माझ्या बेबीला पण बोंबील, तू तू बोंबील.
हे तर डबूचा, हे आपला शेफ मॅडम सर, हे आपलं आहे.
चल खाऊन पटकन टाकते.
वा, मजा आली मजा.
Thank you.
श्रावणातले बोंबील.
वाव, सुपर, एवढा भारी लागतोय ना रव्यावाला बोंबील, असं वाटतं पटापट एक खाऊन टाकू.
<laughs>
घे बेटा म्हणू, म्हणजे बेबी मस्त खातोय, सुंदर सुंदर.
सेकंड टाइम बोंबील फ्राय केलेले आहेत.
वाव, मस्त बोंबील फ्राय आणि चपात्या, एक नंबर मज्जा येते. वाव, असे गरम केलेले पाव आणि बोंबलाचा रस्सा मला जाम आवडतो.
आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा प्लीज. Thank you.